नमस्कार मित्रांनो, मी प्रणित दीपक खांडेकर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण चाललो गावाला बाईकवरून. तर आता वाजलेत, तुम्ही बघू शकता, तीन वाजलेत आता. तीन वाजता निघतोय. बॅगा बिगा आपल्या झाल्यात पॅकिंग. तर चला निघूया. समर्थांचं आणि कुलदेवताचं दर्शन घेऊन आता आपण निघतोय. निघाले सर्व, इथं गाड्या लागल्यात आपल्या.
गणपती बाप्पा.
मोरया. त्याला आता नारळ फोडून झालाय, तर निघूया. निघाल्या एक एक गाड्या आपल्या स्टार्ट झाल्यात. चला आपण पण बसूया. चला काका, चला काकांना बाय बाय केलंय, जाऊया. राईडची सुरुवात झालेली आहे. दोन गाड्या पुढे गेल्यात, आपल्या दोन पाठून आहेत.
तीन गाड्या पुढे आहेत भाऊ.
एक गाडी यायची बाकी आहे, ती तिकडे गेल्यावर बघू. एकत्र भेटू तेव्हा पुढं. इथे आपण नाक्यावरती थांबलोय. अजून दोन गाड्या यायच्या बाकी आहेत, वाट बघतोय त्यांची. दोन गाड्या यायच्या बाकी आहेत अजून. एक आपल्यासोबत आहे, एक टी व्ही एस रायडर, एक अँटॉर्क आहे, एक शाईन आहे आणि अजून दोन गाड्या यायच्या आहेत. तर बघूया आता कोणत्या. आपल्या दोन्ही पण गाड्या आलेल्या आहेत, दोन्ही पण अँटॉर्कच आहेत. तीन अँटॉर्क झाले आपल्याकडे, एक टी व्ही एस रायडर आणि एक शाईन. तर चला तर निघूया लवकर, खूप लेट झाला आहे, चार वाजलेत. मग आता चार वाजलेत, विरारवरनं निघतोय. मग किती किती तास लागतात आपल्याला गावाला पोचायला, हरिहरेश्वरला. चला निघूया.
चाललोय, रस्ता आपला सुनसान आहे अजून. पुढं बघूया आपण किती गर्दी भेटते आपल्याला. रोड खाली आहे आता. आता हायवेला आलोय, ट्रॉफिक एवढं दिसत नाही अजून. आताच हायवेला आलो. पेट्रोल पंपावर आलोय, आपल्या गाड्या लागल्यात पेट्रोल भरायला. एनटॉर्क टी व्ही एस ही एक आहे आपलीच गाडी आहे, ही एक आहे आपली एनटॉर्क. आणि एक प्रत्येक भाई हेवी ड्रायव्हर ब्रो हाय.
गाडी कसली त्याची चौथ्यावरती कसली व्हायब्रेट होते गाडी.
मला पेट्रोल भरून घेऊया लवकर आणि निघूया परत आपल्या प्रवासाला. सुमित भाई काय बोलताय? सुमित भाईचे दोन्ही हात भरलेत, फुल लोडेड. गाड्या,
लाईट चालू केले तर गाड्या काय घंटा दिसतील.
तुम्ही गाड्या थोडी दिसणार तुमच्या.
आणि त्याला लाईटी बंद केल्या तरी गाडी दिसणार नाही. चला.
पाच बाईक आणि आपली मंडळी सर्व. चला पेट्रोल भरून झालाय, निघूया. दोन गाड्या गेल्यात, एक गाडी अगोदरच पुढे गेली आहे, तिरवण चालली. आणि चला आपण पण बसूया लवकर, निघूया, लेट झालाय आधीच. ट्रॉफिक सुरू झाली आहे, भरपूर ट्रॉफिक आहे. ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक आहे, हालत बेकार होणार आहे ट्रॉफिकमध्ये. हा कुठनं काढतोय वैभव? रोड वा रोड पूर्ण बेकार झालेत.
आणि खड्ड्याच्या खड्ड्यातून टाकायचे पण वांदे, भरपूर खड्डे, पाणी तुंबलेत खड्ड्यांमध्ये. एवढा मोठा खड्डा तो पण समजणार नाही. आता चहा प्यायला थांबलोय फाउंटनला, गरमागरम चहा. सगळेजण फुल गारटलेत, खूप पाऊस आलाय. इथं पाठी ऍक्सिडेंट पण झाला एस टीचा. त्या कॅमेरा घेऊन पुढे आलेला आशिकेचा, त्यामुळे काय व्हिडिओ करायला भेटली ना तिथे. बेकार पण सर्वजण वाचली. पाऊस पण खूप आहे, गारटलं, थंडी लागायला लागली आहे का, गार वाटते गार. नाश्ता करायला बसलोय, वडापाव. अनिल भाई, पावसाचा गरमागरम वडापाव. हॉटेलला पोहोचलोय आता सर्वजण, आता नाश्ता करायला बसतोय. आपली चहा आली, आता चहा घेऊया. सगळेजण चहाची मजा घेत आहेत थंडगार वातावरणामध्ये. गरम गरम चहा एकदम मस्त वाटतंय. चला आता नाश्ता करून परत एकदा आता निघालोय आपल्या लक्षाकडे, म्हणजे गावाकडे. हा पाऊस वारा खूप आहे. अर्धी मंडळी येत आहे पाटणा.
ए, थांब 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 थांब, हेल्मेट बघ उडताय आईच्या. आपले लाल परी. परत एकदा पाऊस सुरू झालेला आहे. खड्डे पण बघा किती बेकार आहेत. खूप वैताग आला बाईकवर. नंतर कुले दुखायला लागलेत बेकार. बाईकने वाटते मजा, पण एवढी सजा होते. पाऊस मजबूत जोरात आला पाऊस. आ, दिसत नाही, डोळ्यावर मारतोय पाऊस. जोशी वडेवाले
माती नाही एवढी, ती वेगळी मोठी जाडवाली आहे.
फुल ट्रॉफी.
व्हिडिओ असाच.
फोन कोणाचा होता?
काय माहिती काय दाखवलं नाही.
करायचा ना कोणाचा आला,
अरे कोणाचा आला तोच नाही दाखवत आहे.
कुठे गेला आता तरी पुढं?
माती आहे टायर सरला मागाशी बघितलं.
ही अशी माती होती, ही जरा सुट्टी आहे.
काय नको. हा पाय नाही टेकला ना. ट्रॉफिक बघ काय आहे.
बाईकवाल्यांचा फुल फायदा आहे त्या. रॉंग साईडने पण गाड्या टाकल्या आहेत.
या ट्रक मुळे वांदे होता तू मोठ्या. आता बघ किती गॅप आहे इथे. मोठा ट्रक चढता चढताना नाके ऍक्सिडेंट झालाय दोन एस टीचा.
आत्ताच आपण आता मानगावरनं टर्न मारलाय आपल्या म्हसल्याकडे जायला. जरा थांबलो आता, बाकीचे सगळे जाम पाठी राहिले, जरा इंदापूरच्या पण पाठी आहे. मग इथे आता जरा वाट बघतो, जरा बसतो. कंटाळा पण आलाय, जाम ऊन पडलाय आता. मागाशी खूप पाऊस होता, आता ऊन पडलाय, ते आज गरमी होते याच्याने. आता आपले साथीदार येईपर्यंत आपण वाट बघूया, बसू तोपर्यंत. तुम्ही आता कुठं आहात?
इंदापूर
टाइम लागेल ना, आम्ही तोपर्यंत मग जातो पुढे मग. हा, फोन केलेला अशिकेताला वगैरे, तर ते आता पाठी आहेत अजून इंदापूरच्या, पण टाइम लागेल त्यांना यायला. आपण आता चाललोय पुढे, ते येतील नंतर. आपण जाऊन जरा आराम करू, कंटाळा पण आलाय. एवढं वाट बघण्यापेक्षा जाऊया घरी आपण. चला चला आता फायनली घरी आलोय. या घरात काका बसल्यात. साडेबारा वाजले. फायनली आता आपण घरी पोचलोय. साडेबारा झाले आता. तर आपला आजचा ब्लॉग इथंच संपतोय. भेटू आता बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी करताना. लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.